नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे pandav vlogsच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता किती दिवस झाले माहित नाही, पण खूप दिवसानंतर परत लागलेत आम्ही आता ब्लॉगमध्ये. आज सर्वजण मिळून आम्ही चाललेत रिसॉर्टला. तर बघा आजची मजा, मस्ती आणि धमाल.
आम्हाला पण
जो रिसॉर्ट चालले तो रिसॉर्ट खूप असा भारी आहे ना, खूप साऱ्या स्लाइड आहेत, भारी जेवण आहे, चिकन आहे, पूर्ण दाबून खाऊ.
काय आता आम्ही निघलेले आहेत घरातून सर्वजण पुढे, बाकीचे माणसं गाडीमध्ये गेलेले आहेत. हा बघा आमचा बॉस इथे आहे.
वा, बॉसला निघू नका म्हणजे झाला.
बाकीची माणसं पाठी आहेत, तुम्हाला दिसत असतील नाही दिसत जाऊ द्या. आणि बाकीच्या गाडीमध्ये आहेत. तुम्ही आल्यात आता आम्ही फिरायला. मस्त नाव सांगितलं नाही ना कुठे जायचं तुम्हाला माहिती नाही ना, सरप्राईज आहे तुमच्यासाठी. हा रस्ता बघा कसा पूर्ण गाडीची वाट लागते, असा रस्ता एकदम बेकार, एकदम एकदम रस्ता बेकार आहे.
काम पच्ची आडात सगळे लोले पांगले.
गाडी आपटत आपटत चाललंय. आड काय बघतोय, गाडी एकदम आपटत आपटत चाललंय. आम्ही दोघ जण एकदम वाट लागली काय. अरे रे खड्ड्यामध्ये पडले का एकदम वाट लागली. पूर्ण ब्लॉगची मजा घ्या. खूप दिवसानंतर नवीन ब्लॉग येतोय काय.
तर मित्रांनो आम्ही पोहोचले आता रिसॉर्टला आणि रिसॉर्टला येऊन आमचा झालाय पोपट, कारण का रिसॉर्ट उघडणार आहे 10 वाजता. आणि आता आम्ही काय करू म्हणून बसलोय थोडा वेळ इथे टाइमपास करत. काहीतरी वाजले 9:15, पाऊण तास आम्ही टाइमपास करू, थोडाफार फोटो बिटो काढतोय, तोपर्यंत मजा करा. ही बघा तुम्ही इथे सर्व मंडळी आहे, सगळे आपापल्या फोनमध्ये बिझी झालेत. यो बस आता आम्ही थोडा वेळातच लगेच एंट्री वेंट्री करू आणि मग दाखवतो तुम्हाला पुढे रिसॉर्ट.
रॉकस्टार.
मित्रांनो चला, आम्ही बँड घातलेले आहेत, थांबा दाखवतोय बघा, बँड घातलेत. आता चाललो सगळेजण, चाललो फटाफट एक एक करून. एंट्री वेंट्री मारून झाली, आता आम्ही आतमध्ये घुसलोय, चाललो नाश्ता करायला. भूक लागली जाम जोराची, सकाळपासून अर्धी जण उपाशी झालेत. पालने बिलने मस्तपैकी आहेत, मजा करायची आहे खूप. अरे बघा काय तुला माहितीच नाही. हाय कर जरा इथं. काय आम्ही आलेत नाश्ता करायला. इथे उपमा आहे, त्याच्यानंतर इथे जलेबी आहे आणि या ठिकाणी इडली. आपण तर इडली खाऊया. इडली, मेंदूवडा, त्यानंतर उपमा, जलेबी, फाफडा, सर्व काय आहे. आकाश हाय कर. हाय. किरण. इथे बाकीचे बसलेत मंडळी आणि आम्ही पण नाश्ता करतोय. तर चला मित्रांनो, आम्ही चाललो आता रिसॉर्टला आणि मस्तपैकी कपडे वगैरे चेंजिंग करून, नाश्ता वगैरे करून आता चालले आम्ही मस्तपैकी इकडे स्लाइड्सवर खूप सारी मजा करायला आणि खूप सारी मस्ती करायला. तुम्ही बघू शकता, थांबा तुम्हाला दाखवतो स्लाइड्स किती सारे आहेत. ह्या बघा केवढ्या साऱ्या स्लाइड्स आहेत, खूप जास्त मजा आहे. ह्या साईडला वेव पूल आहे, तिकडे डीजे लागलाय. आणि आकाश काय बोलू शकतोस?
ये आज मजा आएंगे, मजा आएंगे, मजा.
हॅलो गायज, हाय.
हाय. ये
तर चला सर्व फॅमिली आम्ही इकडे आता आलेले आहेत. मजा खूप जास्त येणार आहे, कंटिन्यू राहा. आणि आम्ही आलो या स्लाइड वरती. ही मोठी जी स्लाइड आहे, अशी ट्यूब मध्ये बसून घुसायचं स्लाइड मध्ये.
बघू शकता आणि फुल धमाल करायची.
दाखवतो तुम्हाला, अजूनपर्यंत भिजलेत नाही तरी पण पहिला आम्ही याच्यात घुसलोय.
पाय पडला त्या तोंडावर.
हाय हाय, स्लाइड मध्ये गेलेत पण अजून कोण भिजलेलं नाही हाय, तरी पण सगळे घुसलेत. बारी आलेली हाय. आता हे दोघं जण आहेत, त्याच्यानंतर आम्ही दोघं जण आहेत. आता ही वाली ट्यूब मध्ये आम्ही बसतोय. खूप जास्त मजा येणार आहे आता.
बघू काय होतं.
तर गायज आम्हाला भेटलेला आहे आमचा ट्यूब. आता ट्यूब घेऊन आम्ही चाललो वरती मजा करायला.
आमची गाडी भेटली आम्हाला.
खूप सारी जण चाललेले आहेत, खूप मजा येते.
आता बघू
पुढे जितेन आणि किरण पण आहेत. चला इथं मॅट स्लाइड पण आहे बाजूला. काम मजा येणार आहे, काम 25 होणार आहे आज एकेकाचा.
बघू कसं घाल.
त्या जितेन बघा कसा घालूनच चाललाय. हा जितेन, अरे भाई साहेब एवढी मजा येणार आहे ना, काय बोलू. इथं बाजूला मॅट स्लाइड आहे मस्त. डोंगरामध्ये जो वॉटर काय बनवला या theme park, water park, water park एक नंबर असा जबरा बनवला ना, काय सांगू.
गाईज होय, आपली सगळी माणसं आली नाही.
A to Z सगळी जण लाईनीत लागलेले आहेत आमच्या, एक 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 करून सगळी जण लागले आहेत. हा आणि गायज हृदयाचे ठोके वाढलेले आहेत, धकधक व्हायला लागलेलं आहे, धकधक धकधक वाढले, पण मजा येते.
हा आम्ही बघू काय होतं आता.
बघा कशी गुफासारखी आहे, याच्यातनं जायचं आहे. रेड सिग्नल आहे आणि सिग्नल अरे रेडच आहे. हाय, सर्वांची हवा टाईट झालेली आहे.
तर काय, चला, बसलेलो हा आता. Let's go. My God, oh my God, एक नंबर, एकच नंबर.
एक नंबर.
अच्छा गावात. अजित दादा समीर पण आला पाठवून.
मजा आली.
एक नंबर.
अजून येतील, अजून येतील.
बाकीचे पण गँग इथे आमचे आली दोघी जणी. असं वाटतं का मध्येच पलटी होईल का काय?
हा.
पलटी तर काय झालं नाही, पण काय टेन्शन नाही.
वा.
वा. आणि आता बाकी आहे यश आणि अनिकेत.
हा, आम्ही बरोबर गेलतो, आम्ही वरपर्यंत गेलतो.
जाम मजा आली.
आता पलटी होली.
माझी मानसी वाकडी सारखी झाली मध्येच. हा हा,
पण मजा आली. आलो काय?
कुठं राहिला यश आणि अनिकेत? आणि हे असा होता ना तो माझी हवाटास. हे या कोण आहे? ओ भूमी आणि मयू पण आली. ओ यांची गाडी फिरली.
ते वरती गेला का असं वाटतं पलटी होत आता.
हाय.
रिवर्सला.
ओके, यश आणि अनिकेत आलं. तोंड बघा दोघांची पण. तोंड बघ कसा केलाय त्यांनी एकदम लपून असा.
ए, मुस्कट बिस्कट फोडशील ना.
एक नंबर, एक नंबर.
खतरनाक.
सगळी तोंड असं बंद करून ठेवलेला. कसा वाटला? जेवढी मजा आली ना, एक नंबर. हे मॅट स्लाइडर गर्दी आहे, लाईन तर हाय मॅट स्लाइडला. तोपर्यंत मी त्या छोट्याशा स्लाइड मध्ये घुसून येतो. मॅट स्लाइडला गर्दी आहे तोपर्यंत छोट्याशा ह्याच्यात घुसून येऊया. ही बघ कशी लाईन आहे. काय जर मॅट स्लाइडला पण आम्ही आलो, पण त्याला पण असली लाईन आहे ना का काय सांगू. लाईन काय थांबत नाही. कोणत्या पण स्लाइडला गेलो सगळीकडे लाईन आहे, लाईन. चला काय, आम्हाला मॅट स्लाइड भेटलेली आहे. आता चाललो आम्ही मॅट स्लाइडच्या लाईनीमध्ये. इथं पण 4-5 जण लाईनीत थांबलेत. पाठी हाय किरण, पुढं हाय नेहा, भूमी, सगळी जण लाईनीत आहेत. चला चल. ओ गायस, एक नंबर. ओ my God.
जाम भारी वाटला, एक नंबर वाटला गाईज. तुम्ही व्हिडिओ बघा, काय वाटला मला काय नाही वाटला. तोपर्यंत आता घुसू आपण रेन डान्स मध्ये, ते तिकडे एक एक करून येतील. ओ my God, पाणी पाणी,
कृपया ध्यान दीजिए, आज के दिन का पहला वेव पूल शुरू होने वाला है।
बादल बरसात फुले सावन का पाणी.
वेव पूल की ओर प्रस्थान करें.
तर चला काय, वेव पूल चालू व्हायला लागलाय, पटकन बाकीच्यांचा जरासा व्हिडिओ काढू आणि त्याच्यानंतर लगेच वेव पूल मध्ये घुसू.
कृपया ध्यान दीजिए, आज के दिन का पहला वेव पूल शुरू होने वाला है. वेव पूल की ओर प्रस्थान.
तर चला काय, जाम मजा यायला लागले. कसं वाटतंय?
एक नंबर भाई, खतरनाक, पैसा वसूल होईल सांजपर्यंत वसूल करतो.
फुल पैसा वसूल व्हायला लागलाय आज आमचा.
थांबा आता.
नाश्ता करून झाला मस्त. आता इथं स्लाइडला पण एक एक करून मजा करायला लागलोय. आणि इथं आता वेव पूल चालू झालाय.
आज क्लायमेटनी पण साथ दिले मस्त.
आज वातावरण एवढं भारी आहे काय, ऊन पडला, एक नंबर. काय thank you. बघा कसे लोकांचा सपोर्ट भेटतोय, तुमचा पण सपोर्ट चालू राहू द्या. आता घुसूया आपण वेव पूलला. वेव पूलला किती काय खोल आहे काय माहिती नाही, आपण घुसू फक्त आणि एकेकाला वाचवायची कामं करू बस. फक्त सांभाळून राहायला लागतात. हो चले गायज, वेव पूल मध्ये घुसलो आम्ही. चला चलो अंदर, चला चला आतमध्ये, चला आतमध्ये, चला आतमध्ये घुसतो आम्ही. इकडे तिकडे सगळ्या पोरी दिसतात काय, सगळ्या का पोरी पोरी आहेत. आम्ही कुठे जाऊ? चला आतमध्ये. हाय, कोण आहे काय समजत नाही. ए कुठे गेला? होय आतमध्ये चल. स्लाइडला खपला वाटतं, खपला आणशी. चला बाजार खपला, स्लाइडला घुसा पटापट पटापट पटापट. ए चल रे पाटी चल. चला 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 चला, आम्ही निघलो इकडचे. हा काय थोडासा मजा आली, थोडासा मजा काय एवढी आली नाही. काय झाला यांचा बंद झाला का थकली काय माहिती. परत चाललो वेव पूलला. अरे या बघ घसपटून आलो. हा वेव पूल पडला बारकाना, माणसा झाली जास्त, तेव्हा ती काय सगळ्यांना जागाच नाही होत आहे, जागाच नाही होत.
आपला यायला आम्ही पनवती हाव का या वेवपूल पनवती आहे काय माहिती. आलो का वेवपूल बंद पडतंय. चला बाहेर गपचो, चाललो स्लाइडला. इथं बसून बसून कंटाळा आला, चला स्लाइडला. काय कामाचं नाही रे, काय नाही वेवपूल काय कामाचं नाही का आम्ही बनवती हाव काय रे माहित. हाय गायस, हाय. बघ कशी सगळी सपोर्ट करतात, तुम्ही पण सपोर्ट करा. चला आता कंच्या स्लाइडला घुसू आपण, हे स्लाइडला घुसू. बघा काय काय सपोर्ट करतात माणसा, तुमचा पण सपोर्ट राहू द्या. तुम्ही पण दाबा तो खालती जो बटन आहे सबस्क्राईबचा. थोड्याशा स्लाइड फिरून झाल्या तर लगेच आम्ही आलो इथं खायासाठी, खाया पिया लागलो. परत स्लाइडला जायचंय, पण काही माणसं जी स्लाइड मध्ये बसत नाही, त्यांचं आम्ही काय नाही करू शकत. मस्तपैकी सगळं लागलो मजा मस्ती कराय. हात बीत सोलपाटून घेतलाय पण मजा येते.
गाईज, आम्ही आलो गोला खायला. हा घेतलाय, बघू शकता. हाताशी सगळ्यात पहिला नंबर लावलाय. ही दोन माणसं बघू शकता.
तर गायस खाऊन पिऊन झाला तशी लगेच आलो आम्ही इथं गोला खाया.
होय, एवढा चांगला नसतोय मी.
गोल्यामध्ये मीठ टाकायला लागलं आणि सगळे आम्ही लागलो इथं गोला खायला.
हा गोला आहे.
मस्त गोला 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 विथ जलजिरा अँड फ्लेवर. आता काय होईल माहिती नाही दुपारी.
मीनच घेतलाय छोटा. ए माझा चमच बघ किती मोठा आहे.
आणि त्याचा मोठा आहे चम्मच. बघा इथं हा आईस गोला 12:30 ते 5 अनलिमिटेड. त्या साईडला हा इथं कॅन्डी फ्लॉक्स म्हणजेच बुड्डी के बाल, त्याच्या बाजूला पॉपकॉर्न. सगळ्याचा तुम्ही टायमिंग बघून ठेवा. आणि या फट्टू आलाय बुड्डी के बाल खात.
तुला माहित. अरे
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अरे उलटा बसला माहित नाही बसायचा ना बसलाय.
गायस तुम्ही बघू शकता इथे हे कसे लागलेत मस्ती करायला.
कारण एवढी मजा येते बघा ना, एवढे दिवसानंतर बसलो आम्ही. बारीक होता तेव्हा खेळायचो असा, आता मोठं घोडा घोडे झाले.
अरे याच्याशी निघायचं कसं काय, अटकलो.
हा हे बघा याच्या नाटक काय माहित नाही याला ना, याच्यात गेलाय तो. कशात पण घुसायची सवय आहे.
ए, इकडे ये ना, याच्यावर ये ना.
ए याच्यावर नाही ते बघ.
एकटा तू बस ना, तू पण.
ए, दोघा जण पाय ठेवायचा.
हो गाईस बघा तुम्ही आमचा काय झालंय, डुचुक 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 डुचुक.
जाम मजा आली.
गाईस आम्ही लागलो आता इथं कॉटन कॅन्डी, पॉपकॉर्न, सगळं गॅस सगळं इथं अनलिमिटेड आहे. फक्त लाईन लावा टायमामध्ये आणि खा अनलिमिटेड. पुचुक पुचुक पण अनलिमिटेड आहे.
काय नाही आम्ही बारको.
आकाश याच्यान बसून दाखव तुला मानला. गायज, याला पण मजा यायला लागली आता सिसॉ मध्ये बसायला. नट ढिला आहे पण काय मजाच मजा, आपटा आपटी चाललंय.
त्याला आपटायला लावलंय वरचा खालचा.
नॅशनल पार्क मधला वाघ आला या बदका बसायसाठी.
पाय वरती ठेव, पाय वरती ठेव.
पाय वरती डाव.
हा याला पकडा नाही मिला.
आणि यो नॅशनल पार्कचा वाघ बसला बदकान.
या उडवते मला आवडतं. आणि काय
आकाश the chocolate boy.
या मग या वेगळाच फील येते.
यांना काय दोघांना चौघांना सगळ्यांना लाजच नाही. सगळी बारीक पोरांच्या खेळण्यान बसल्यान ना, बारीक पोरा तिकडे स्लाइड मध्ये हा मजा करतात.
लेकिन एक सेकंड।
<laughs> आकाश मग काय करताय? खाऊन पिऊन लगेच आम्ही दुसऱ्या ट्यूब पकडली आणि आलो आता इथं. आकाशने घेतलाय सिंगल वाला आणि आम्ही घेतलाय डुओ वाला. पण लाईन तर फारशी लागेल होती ना, काय लाईन जाम लागलंय. इथपर्यंत केवढा मोठा हाय स्लाइड, गोल गोल फिरून फिरून हाय. आली आमची आता बारी, चला let's go. तर गायज, हे बघा स्लाइड काय मस्त आणि आरामदायक आहे. हाय, काही टेन्शन नाही याच्यात, आरामशीर आहे एकदम यार. वू! हा, ए चल, ए कोण नाही आहे, चल ए, पाठव तिकडं, चल तो उडवतोय, चल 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 परत. गायज मजा आली आणि इथं काय गर्दी नाही, तर आम्ही चाललो परत एकदा. गायज हे दोघं मस्त डीजे मध्ये जाऊन आले, मजा मस्ती करून आले, नाचून आले डीजे नाईट्सची. आता पुरी आमचीच गँग आले एक एक करून, जाम मजा लागले. आणि याच्यात ना काही टेन्शन नाही, काय नाही, एकदम आरामात स्लाइड जाते म्हणून काहीच भीती नाही वाटत, काय नाही. आम्ही आमच्या आलो स्लाइड वरती. हाय, चला भेटूया खाली. हे धक्का दे. हा. चला रे चला रे चला. हॅलो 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 चाची, हॅलो हॅलो या, hello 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 hello. चला रे चला, छोटा छोटा पाणी पाणी येईल तेव्हा येईल, आम्ही फिरून येऊ. अरे बारीक बाबू पडशील र. चला रे चला चला रे चला चला रे चला. ए, बच्चा लोग. अरे हटो हटो हटो. या बारीक पोरांच्या हात आव आव आव. सटासट लाग, सटासट लाग.
ये छोटे बच्चे बठा पडला, या घे या घे. काय काहीतरी आता मोठं आहे. ए बारक्या बाबू, हाय बारका बाबू. इधर से कोण आ रहा है? चाची ये हाय. बकेट भरायला लागलाय, बकेट येईल थोड्या वेळातच. सगळी जण इथं वाट बघतात बकेट कधी भरतोय. होय आला का रे? उघडा नाही उघडा. अरे येला.
या मायला खूप थंड आहे रे.
बघा आमची मयू कशी लागले एकटेच मस्त नाचायला. तर गायज आता आम्ही आले खायला. तुम्ही बघत असतील का, हे जरासा स्लाइड मध्ये जातात ना लगेच खायला येतात, जरासं जातात परत खायला येतात. काय करू, पैसा दिलाय तर पूर्ण वसूल करायला लावलाय.
कामच ते चालू आहे सध्या.
आता आलो मस्तपैकी जेवायला, मस्त व्हरायटी आहे 2-3 प्रकार, पण मला चिकन नाही भेटलाय अजून, म्हणून मी थोडासा विचारात पडलोय चिकन हाय कुठं. या खाऊ पण चिकन शोधून राहू, पण चिकन खाऊन राहू.
चिकन शोधून राहू, खाऊन राहू.
असं झूम
बाबू बघ, बाबू
हाय.
बाबूनी पण काय खाऊन पिऊन आमचं झालेलं आहे मस्त पैकी पोट भरला. इथं वाजायला लागलाय गरबा, वेवपूल शांत आहे, स्लाइड चालू आहे. जाऊया आता एकेकामध्ये, चला गरबामध्ये घुसू.
गरबामध्ये नाही जायचा, गरबा मी घराला नाचन पाणी.
आम्ही खाऊन पिऊन आता ना मस्त एकदम असं शांत शांत बसून राहिलेलो ना, तर मस्त आता सुकलेलो, तर मस्त आराम सारखं करावं असं वाटतंय. पण पूर्ण वसूल करायचं आहे म्हणून परत चाललो. थंड थंड वाटतंय पण तरी चाललो.
वसूल तर पुरा करायचंच आहे म्हणून परत आलो. आता हे दुसऱ्या कोणत्या तरी स्लाइडला बघू, एक एक करून सगळ्या स्लाइड फिरू आता परत. थंडी वाजते पण एकदा भिजला ना का मग जी गरमी येईल अंगात, मजा येईल त्याच्यात. चला मित्रांनो, ऐचा गो, ऐचा गो, ऐचा गो, एक नंबर. उफ, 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 गाईस, एक नंबर.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
गाईस, त्याच्यानंतरला आम्ही काय केलं माहिती आहे, लगेच जेवण बिवायला गेलो. जेवण झालं, त्यानंतर मग उरलेला स्लाइडवर एन्जॉय करण्यासाठी फोन ठेवला लॉकरमध्ये आणि मग स्लाइडवर फुल धमाल मस्ती केली. अंग दुखेपर्यंत, अंगाचे एक एक पार्ट दुखा लागलेत असं वाटतंय. हा, पण आता काय मजा आली, फुल वसुली झालेली आहे. आता थोडा फोटो काढू, घरी जाऊ, मस्तपैकी खाऊन पिऊन निजू. हा, मन भरलाय. तुम्ही फक्त एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा तुम्हाला. गाईस, भेटूया आता पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. गुड बाय, लवकर भेटू कधीतरी.